श्रद्धा आणि पर्यावरणाचा संगम, शिंपी कुटुंबाचे पर्यावरणपूरक गणेश सजावट. दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी सुरू होत असताना लाखो भाविकांचे स्वागत करायला सज्ज असलेल्या नाशिकमध्ये एक अनोखा संदेश उमटला आहे. श्रद्धा आणि शाश्वता यांचा संगम शक्य आहे. इंदिरानगर येथील सॉफ्टवेअर अभियंता राहुल शिंपी आणि त्यांच्या कुटुंबियांनी यंदाच्या गणेशोत्सवासाठी रामकुंडाची पर्यावरणपूरक प्रकृती साकारली आहे. ही कलाकृती केवळ धार्मिक स्थळांचे दर्शन घडवत नाही, तर एक ठाम संदेश देते: आस्था जपा, पण पर्यावरणही वाचवा. या प्रकृतीत रामकुंडासोबत श्री देवन मलेदार समाधी मंदिर, श्री सिद्ध पातळेश्वर मंदिर आणि प्राचीन गोदावरी मंदिर असे अनेक महत्त्वाचे परिसरही दर्शवले आहेत. दुतोंड्या हनुमानाची मूर्ती, महिलांच्या वस्त्रालयाची घड्याळासह प्रतिकृती आणि गोमुखातून बाहेर पडणारे गोदावरीचे प्रवाह ही सर्व वैशिष्ट्ये वास्तवदर्शी रीतीने उभी केली आहेत. दैनंदिन पूजाविधी जसे की गोदावरी आरती तसेच अंत्यविधीसाठी वापरल्या जाणाऱ्या अर्धवर्तुळाकार सभागृहाचे चित्रणही करण्यात आले आहे. सजावटीचे मुख्य केंद्रबिंदू म्हणजे शाडू मातीपासून बनविलेले गणेश मूर्ती. एका पायावर उभा असलेला संतासारखा भासणारा हा गणपती हातात कापडी पिशवी धरून प्लास्टिकला नाही हा संदेश देतो. या मूर्तीची खासियत म्हणजे तिच्या मातीमध्ये फळझाडांच्या बियाणांचा समावेश करण्यात आला आहे. विसर्जनानंतर माती विरघळून गेल्यानंतर ती बियाणे उगवून रोपे तयार होतात. मातीचा गणपती निसर्गाचा प्रगतीचा मार्ग हा यातून दिलेला संदेश आहे. संपूर्ण प्रकृती कागद, कापूस, माती, नैसर्गिक रंग यांसारख्या पर्यावरणपूरक साहित्याने बनण्यात आली आहे. निर्माल्य कलश, कृत्रिम तलाव अशा सोयींचा समावेशही करून विधीतील कर्मचाऱ्यांचे व्यवस्थापन कसे करावे यांचा विचार मांडला आहे. गोदावरीतील प्लास्टिक व धार्मिक कचरा टाळल्याने प्रदूषण वाढते. या सजावटीतून आम्ही केवळ पर्यावरणपूरक साहित्य वापरले असून समाजाला जागरूक करण्याचा प्रयत्न केला आहे. गोदावरी ही फक्त नदी नाही, ती आपली जीवनरेखा आहे. तिला जपणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे, असे राहुल शिंपी यांनी सांगितले. सिंहस्थ मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने निर्माल्य संकलन उपक्रम, कृत्रिम तलाव, वॉटर एटीएम सारख्या सुविधा उभारल्या असल्या तरीही नदीवरील प्रदूषण कायम आहे. नदी शुद्धीकरणासाठी सुमारे एक लाख शंभर कोटींचा डीपीआर मंजूर करण्यासाठी मागणी करण्यात आली आहे. मात्र सार्वजनिक सहभागाशिवाय कोणतेही प्रयत्न यशस्वी ठरणार नाही, हे शिंपी यांचे मत आहे. शिंपी कुटुंब मात्र लहान बदलावांवर भर देते. कापडी पिशवी वापरणे, एकदाच वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकला टाळणे आणि निसर्गाशी सुसंवाद साधत परंपरा जपणे. गोदामाई शुद्ध आणि अविनाशी राहील जर आपणच तिला एकत्र जपले. त्यातून नाशिकचे नाव जागतिक स्तरावर उज्ज्वल होईल, असे त्यांनी स्पष्ट केले. ही सजावट दोन महिन्यांच्या परिश्रमानंतर उभी राहिली असून प्रिया शिंपी, सत्यजित शिंपी आणि संध्या शिंपी यांनी मोलाचे योगदान दिले आहे.
कुंभमेळा जवळ येत असताना शिंपी कुटुंबियाची ही कलाकृती हरित कुंभसाठीचे प्रतिकारात्मक आव्हान ठरते, जिथे भक्ती टिकते, पर्यावरणही संरक्षण घडते.
नमस्कार, मी राहुल शिंपी. यंदाच्या वर्षी आम्ही गणपती आरासामध्ये रामकुंडाचा देखावा सादर केला आहे, ज्यामध्ये आपल्याला आपल्या गोदावरीचं पावित्र्य कसं राखता येईल त्याबद्दल आम्ही जनजागृतीसाठी हा देखावा इथे सादर केला आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती देश विदेशातून लाखो भाविक आपल्या नाशिक नगरीमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी येतील आणि त्याच धर्तीवरती आपल्या नाशिकच्या ज्या गोदावरी नदी आहे, जिला आपण दक्षिण गंगा म्हणून संबोधतो, तिचं पावित्र्य राखण्यासाठी आम्ही हा आरास साकारला आहे, ज्यामध्ये आम्ही इथे एक संदेश देऊ इच्छितो की आपल्या गोदावरी नदीचं पावित्र्य राखा, नदीमध्ये निर्माल्य टाकू नका, निर्माल्य हे निर्माल्य कलशामध्येच तुम्ही दान करा, नदीमध्ये कचरा, देवदेवतांचे फोटो विसर्जित करू नका. त्याच प्रकारे ज्या देवदेवतांच्या मूर्त्या आहेत ज्यांची हाईट सहा फुटापेक्षा कमी आहे त्यांचं विसर्जन हे कृत्रिम तलावातच करा. त्याच प्रकारे सिंगल यूज प्लास्टिकचा वापर आपण टाळला पाहिजे. या धर्तीवरती आम्ही हा संपूर्ण रामकुंडाचा देखावा इथे मॉडेल्स आम्ही इथे इको फ्रेंडली मटेरियल पासून इथे साकारले आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता आहे देव मामलेदार मंदिर आहे, सिद्ध पाताळेश्वर मंदिर आहे, अतिप्राचीन गंगा गोदावरी मंदिर आहे, उत्तर कार्य जिथे होतं त्या तिथली वास्तूची आम्ही इथं मॉडेल साकारला आहे. त्याच पद्धतीने त्याच प्रकारे रामकुंडावरती दुतोंड्या हनुमान त्याचीही आम्ही प्रतिकृती इथे साकारली आहे. आणि जे सध्या अट्रॅक्शन आहे ती म्हणजे आपल्या गोदावरीची आरती, त्या गोदावरी आरतीच्याही प्रतिकृती इथे साकारण्यात आल्या आहे. त्याच प्रकारे आपल्या महापालिकेचे जे काही कर्मचारी आहे वॉटर ग्रेसचे, जे ह्या पूर्ण परिसराला स्वच्छ ठेवतात त्यांच्याही प्रतिकृती इथे साकारण्यात आलेला आहे. तर या नागरिकांना जाहीर आव्हान करतो की घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन हे कृत्रिम तलावातच करा, निर्माल्य हे निर्माल्य कलशातच दान करा, सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करू नका, बाहेर निघताना स्वतःसोबत एक कापडी पिशवी सोबत ठेवा, मध्ये कचरा टाकू नका, नदीपात्रामध्ये वाहने धुवू नका. या धर्तीवरती हा संपूर्ण पर्यावरणपूरक आरास आम्ही साकारला आहे. हा आरास हा आरास संपूर्ण साकारण्यासाठी आम्हाला दोन महिन्याचा कालावधी लागला आणि यासाठी मला माझी पत्नी प्रिया, माझी आई संध्या व माझा मुलगा सत्यजित या सर्वांचं सहकार्य याच्यात लागलं.